नमस्कार मंडळी. मंडळी, कर्जमाफीच्या संदर्भात मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी एक महत्त्वपूर्ण विधान केलेले आहे. आता शेतकऱ्यांची कर्जमाफी केली जाईल अशा पद्धतीचं ते विधान आहे, परंतु या विधानामागे नेमकं सत्य काय, शेतकऱ्यांची कर्जमाफी नेमकी कधी केली जाणार, हे संपूर्ण माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. मुख्यमंत्री खरंच कर्जमाफीच्या संदर्भात काही निर्णय घेतील का किंवा त्यांनी काही माहिती दिली का, या संदर्भात आपण थोडक्यात आणि सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून एक समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मंडळी, मी गणेश ठाकरे, कृषी न्यूज या युट्यूब चॅनलवरती आपण नवीन असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा. या साईडला काळं बटन दिसेल सबस्क्राईबचं, त्याच्यावरती क्लिक करा. काही कमेंट असतील तेही करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा मात्र विसरू नका. म्हणजे ज्या अर्थी मुख्यमंत्री साहेब यांनी सांगितल्याप्रमाणे कर्जमाफी केली जाईल, एकीकडे बच्चू कडू यांचं उपोषण सुरू असताना उपोषणाच्या माध्यमातून त्याची उपोषणाची सोडवणूक करण्यात आली आणि शिष्टमंडळ पाठवण्यात येईल किंवा शिष्टमंडळाची बैठक पात्र केली जाईल किंवा आम्ही समिती गठीत करू अशा पद्धतीचे उत्तर मुख्यमंत्री म्हणजेच बावनकुळे यांच्या माध्यमातून देण्यात आले होते. म्हणजे मुख्यमंत्री यांनी आपले केंद्रीय मंत्री सॉरी महसूल मंत्री बावनकुळे यांना पाठवलं होतं आणि त्यांनी त्यांची प्रतिक्रिया दिली. जे काही समिती गठीत करू त्यांच्या पद्धतीने त्यांनी ती माहिती दिली होती. त्यानंतर बऱ्याच काही न्यूजच्या माध्यमातून सांगण्यात आलं होतं, बऱ्याच काही व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला दिसलं असेल की या तारखेला कर्जमाफी केली जाईल किंवा त्या तारखेला कर्जमाफी केली जाईल अशा पद्धतीचे ते व्हिडिओ होते. परंतु कर्जमाफीच्या संदर्भात ज्या पद्धतीने मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलं की आम्ही कर्जमाफीसाठी निश्चितच आमची भूमिका स्पष्ट आहे, आम्ही निश्चितच शेतकऱ्यांची कर्जमाफी करणार आहोत, यामध्ये कोणत्याही प्रकारचं दुमत नसावं अशा पद्धतीची त्यांची भूमिका होती. परंतु कर्जमाफी कधी केली जाणार हा एक मोठा प्रश्न आहे. आता ज्या पद्धतीने न्यूजच्या माध्यमातून सांगितलं जातं की या तारखेला कर्जमाफी केली जाईल, त्या तारखेला कर्जमाफी केली जाईल, परंतु बरसाती अधिवेशन झालं त्यामध्ये शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या संदर्भात एकंदरीत कोणताच निर्णय घेण्यात आला नाही. नेमकी शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्यासाठी जे काही प्रयत्न आहेत ते आमच्या मुख्यमंत्री यांच्या माध्यमातून सुरू आहेत, म्हणजे फडणवीस साहेबांच्या माध्यमातून सुरू आहेत असं त्यांचं व्यक्त होतं. परंतु शेतकऱ्यांना कुठेतरी समृद्ध केलं पाहिजे. मागच्या दोन कर्जमाफ्या दिल्या, यामध्ये कोणत्या प्रकारची शेतकऱ्यांची कर्जमाफी देऊन सुद्धा त्यांना सहकार्य मिळालं नाही किंवा ते जसे सुदृढ व्हावे अशा पद्धतीने ते सुदृढ झाले नाही किंवा त्यांची प्रगती झाली नाही. म्हणून शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्यापेक्षा शेतकऱ्यांना पहिले समृद्ध केलं पाहिजे, मग शेतकऱ्यांची समृद्ध बनला तर मग शेतकऱ्यांची इथून पुढची कर्जमाफी करायची गरज पडणार नाही असं मुख्यमंत्री यांचं म्हणणं होतं. म्हणून आम्ही त्यांच्या संदर्भात त्या विषयावरती किंवा शेतकऱ्यांना परिपूर्ण करण्यासाठी जे काही निधी असेल त्याच्यासाठी आम्ही तरतूद केलेली आहे आणि शेतकऱ्यांचे जे काही मार्ग शेती उपयोगी काही योजना असतील त्याच्या संदर्भात आम्ही निधी उपलब्ध केलेला आहे अशा मुख्यमंत्र्यांचं म्हणणं होतं. आता ही नेमकी कर्जमाफी कशा पद्धतीने केली जाते, जे काही सध्याची बरसात असेल, अधिवेशन असेल किंवा उत्पन्न असेल याच्यामध्ये कोणत्या प्रकारची सध्या तरी घट नाही असं मुख्यमंत्री यांचं म्हणणं होतं. आणि नंतर जर शेतकऱ्यांना कर्जमाफीची गरजच पडली तर आम्ही त्याच्यासाठी आमची भूमिका स्पष्ट असणार आहे, आम्ही कर्जमाफी करणार आहोत असे मुख्यमंत्री यांचं म्हणणं आहे. आता ही कर्जमाफी नेमकी कधी केली जाते, कशा पद्धतीने अभ्यास केला जातो, काय माहिती दिली जाते आणि त्यानंतर कशा निधी उपलब्ध केला जातो किंवा बँकेचा डाटा असेल, कृषी विभागाचा काही माहिती असेल, ॲग्रीस्टॅकची जी काही माहिती असेल, याच्यातून शेतकरी कोणते वगळले जातात, शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्यासाठी काही निधी लागतो, ती सगळी माहिती घेतल्यानंतर नंतर शेतकऱ्यांची कर्जमाफी मुख्यमंत्री साहेब करतील अशी एक आशा आहे आणि त्यांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही कर्जमाफी निश्चितच करणार आहोत असं त्यांचं एक धोरण आहे. आता या संदर्भात तुम्हाला काय वाटते नक्कीच कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. जय शिव.